बाहेर निघाले आणि आज ऊन पडले मस्तपैकी, असं कडकडीत असं ऊन पडले. छानपैकी जाड जाड जी हंतरुण आहेत धुवून घातली, कारण बरेच दिवस चाललेलं माझं घालायचे. बाकीचं म्हटलं काम बाजूला ठेवूया आणि हे करूया. जेवायलाच जायचं आहे बाहेर. मी एकटी निघाली. मुलांना जेवण करून ठेवलेलं आहे, नाश्ता जेवण द्यायचं झालं आणि आता मी जाणार. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर जाऊन येते आणि मग बाकीचं सगळं. बरीचशी सकाळी सकाळी धावपळ करून कामं आवरली. ऊन पडलेली दिसल्याबरोबर घाई केली, तुम्हाला काही शेअर केले नाही, पटपट पटपट लावून घेतले. जाड जाड जी होती ती, कारण पातळ कशी नंतर करता येईल. बेडशीट पण एक दिवस मध्ये लावून घेतलेत मी सगळे. बघूया बाकीचं आणि करायचंच आहे, बघूया, कारण आज आता कार्यक्रमाला पण जायला पाहिजे मला. चला.
ऊन बघा एकदम कडकडीत असं मस्तपैकी पडले आणि सगळीकडे हंतरुण सगळ्यांच्यात घातलेले दिसत असतील, समोर दिसत आहेत बघा, आणि एका ठिकाणी घातलेली आहेत. तर ऊन पडल्यामुळे बहुतेक सगळ्या महिलांनी काय केलं, पटपट कपडे धुवून घेतले. बघा अगदी निरभ्र आहे आकाश आज आणि रविवार आहे, त्यामुळे डब्यांची गडबड नव्हती, त्यामुळे आधी म्हटलं कपडेच सगळे हे करून घ्यावे, म्हणजे हंतरुणं जी काय आहेत ती. आणि रोजची कपडे म्हटलं एक वेळ उशिरा चालतील, खरं जाड कपडे धुवून घ्यावेत म्हटलं. आणि कसलं दिसते बघा अगदी कडकडीत बऱ्याच दिवसांनी पडले ऊन. तर कार्यक्रमाला जाऊन आले आणि थोडी लगेच भाजी घेऊन आले, कारण पुन्हा आठवडाभर भाजीचा प्रश्न असतो, डब्यांना भाजी लागते. पण आज रविवार आहे, म्हटलं रविवारी आता आणली की रविवारी किंवा सोमवारी आणली की बरं पडतं आठवडाभर पण, त्यामुळे आणून घेतली. आणि जराशी अगदी आपण म्हणतो ना आडवं जरासं पडूया तसं अगदी थोडा वेळच एक पंधरा वीस मिनटं आडवी पडली. आणि चहा ठेवला आहे मी आत्ता. आणि ही एका बाजूला शेंगा धुवून घेते. या भुईमुगाच्या ओल्या शेंगा असतात ना, त्या आणलेल्या होत्या, तर त्या आणि एकदा म्हणजे आत्ता पण येताना आणलेल्या, त्याच्या आधी पण आणि एकदा आणलेल्या, त्या उकडून ठेवलेल्या, एकदा भाजलेल्या. तर आत्ता म्हटलीत पुन्हा ही मुलं म्हटली आज उकडून पुन्हा द्या आम्हाला, म्हणून या मी आता उकडून घेणार आहे. पण त्यात किती माती असते, कारण शेत खाली एकतर जमिनीत असतात त्या शेंगा, त्यामुळे माती असणारच, ते काही आहे. पण धुवून अशा पाच सात वेळा तरी घ्याव्या लागतात बघा. आणि ती माती वगैरे त्यावरची एवढी सगळी गेली इतक्या वेळा धुतले तरी.
तर हे आता शेंगा उकडत ठेवते आणि चहा झालेला आहे, चहा पण घेते. मीठ टाकते यात, भरपूर मीठ टाकायचं, छान लागतं आणि भाजल्या तरी छान लागतात ह्या. तर ह्या आज उकडून पाहिजेत. आणि एक काम करून ठेवलेलं आहे, आधी उठल्यावर ते काम करून घेतलं, ठेवले बाजूला आणि शेंगा लावले आणि चहा घेणार आता आणि मग ते काम करून घेणार. दाखवते ते पण मी काय करणार आहे ते. तर शेंगा उकडायला ठेवते आता. शेंगा उकडून ठेवल्या आणि चहा घेतला आणि हे पीठ मळलेलीच असेल तर पिठामध्ये काहीतरी घातलं आहे, कारण वेगळा कलर असा दिसत असेल ना, कारण हे काही चपाती नाही हे लक्षात आलं असेल. तर हे शेअर केलेले आहे मी आणि एकदा ही आपली रेसिपी तर खूप आवडते ही. म म्हणजे माझ्या मुलांच्या वर्गातल्या मित्रमैत्रिणींना पण खूप आवडते. प्रणवचे प्रणवने नेली एकदा, त्यांना त्यांना पण आवडलेली तिच्या मित्रांना. हर्षदाने नेलेली तर ते त्या मुलींना पण म्हणजे तिच्या मैत्रिणींना पण आवडले. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि करून पटकन होते, पण लाटायला जरा वगैरे वेळ लागतो, पण तळायला वगैरे वेळ लागत नाही, पटपट पटपट होतं. कारण का मी पातळ असं कुरकुरीत असं होईल असं ते तळते. खाऱ्या शंकरपाळ्या बरीच जणं करत पण असतील. अगदी पातळ लाटते म्हणजे कुरकुरीत मुलांना आवडतं ना ते. आणि मग यात आपण आवडीनुसार मग आपण काही मसाले जे असतील ते घालून घ्यायचे आणि छान होते. त्यामुळे ते मी मळून ठेवलेलं, आल्याबरोबर काय केलं, जराशी आडवी पडले म्हटलं ना, दहा पंधरा मिनिटांनी उठले आणि मळून ठेवलं. म्हटलं आता रविवारचं करून ठेवावं जरासं, की एक आठवडा किंवा पाच सात दिवस जरी गेलं तरी चालतं. त्यांची इकडे तिकडे चालू असेल बघा, लुडबुड अशी दिसते तुम्हाला इकडून तिकडून जाताना, कारण आज रविवार आहे, संध्याकाळची वेळ आहे. आणि हे आता काय करणार, असे करून घेते आणि तळून ठेवते. आणि मग शेंगा उकडलेल्या आहेत तर त्यानंतर देते त्यांना खायला, कारण नंतर जेवण. तर ह्या तळायला वेळ लागत नाही, फक्त मळायला वेळ लागत नाही, तळायला वेळ लागत नाही, फक्त हे लाटायलाच जरासा वेळ लागतो. थोड्याच केलेत मी, बऱ्याच दिवस केले नाही, तर नंतर आणि पुन्हा सणाचं चालू झालं की काही ना करणं होतंच. आणि हे असं एक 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 काढून ठेवते आणि हे चिकटतात जराशा आणि पातळ लाटावे लागतात तर कुरकुरीत. जाड म्हणजे मऊ पाहिजे असेल तर जाड अशी ठेवायची, पण जाडपेक्षा आमच्यात आम्हाला सगळ्यांना कुरकुरीतच आवडतात हे अशा एकदम पातळ. तर ते अशा काढून घेते आणि मग एकदमच एकदमच सगळ्या लाटून घेणार आणि एकदमच तळून घेणार, त्याला काय वेळ लागत नाही. ते करता करता आणि एखादं काम होऊन जाईल माझं, म्हणजे तळता तळता एखादं काम होऊन जाईल असं म्हणते. तर हे अशा एक एक काढून घेते. हर्षदा बसलेली आहे अभ्यासाला आणि प्रणवचं काय चाललं आहे मित्राबरोबर, काय खेळणं चालू आहे.
आणि ही रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे, तर तुम्हाला म्हणजे करायची असेल ना त्या व्हिडिओला जाऊन बघितलात तर कळेल की काय काय केलेलं आहे. साधं सोपं आहे, अगदी घरातल्याच सगळ्या साहित्यातून मी केलेलं असते ते. विकतचं जरी काही आणलं तरी थोडंसं घरात काहीतरी बनवून ठेवते, घरात बाहेरचं घरातलं असं दोन्ही असलं की बरं पडतं. आणि नाश्ते काय सकाळचे आमचे असतातच, पण हे अदल्यामधल्या वेळेला खायला आपल्यालाही मुलांनाही कोण आलं तरी, कारण कोण लहान वगैरे मुलं आले तरी त्यांना आवडतं, छान वाटतं ते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असल्यास प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा मी ह्या सगळ्या करून घेते आणि एकदम अशा तळून घेणार आहे. खाऱ्या शंकरपाळ्या ह्याला असं म्हणतात. एक अशा कलरवर मी तळलेल्या आहेत, ह्याच्यापेक्षा कमी ठेवल्या तरी चालतं. मी अशा कलरवर ठेवते आणि कुरकुरीत अशा मस्त लागतात तोंडात. आता ह्यावर आपण असं चटणी पावडर वगैरे किंवा चाट मसाला वगैरे घालून जरी खाल्ल्या तरी ते छान वाटतं. हे आम्ही अशाच ठेवल्यात, म्हणजे कोणाला चहातून वगैरे पण खायचं झालं तरी त्या छान वाटतात. मग पाहिजे असेल तर कोण घालून घेतलं तरी चालतं त्यावर मसाला आपल्याला जो काय पाहिजे तो. छान होतात, मस्त होतात आणि पटकन होणार असं ही रेसिपी. आणि आज रविवारचा दिवस आहे, सगळं सकाळी जरी लावलेलं तरी पुन्हा होतं तसं करतात. तसं दिसत असेल बघा पसारा, तिकडे टिपवाय, तिकडे चप्पल, खुर्ची, जिकडे तिकडे पसरलेलं आहे सगळं.
हर्षदा खाते तिकडं दिसत असेल टिपॉयवर, ती मी आणि प्रणवने त्यांनी खाल्लेली आहे. तर हर्षदा खाते, ती अभ्यास करत होती, तर तिला बिग बॉस बघायचं आहे.
दे फोन लागला असेल.
ते का लागलं असेल म्हणते,
या सगळ्यांनी शेंगा खायला.
खरोखर आलं देईल काय? <laughs> तिला आवडतात शेंगा.
हम्म.
बोल की रे.
शेंगा खायला आवडतात, फक्त कोणतरी सोलून द्यायला पाहिजे.
बाई काय हा प्रकार, म्हणजे यांना आता खायला स्वतःला सुद्धा शेंगा सोलून द्यायला पाहिजेत. लहानपणी ठीक होतं.
ते सोले पण तेवढा वेळ जातोय.
हां, तेवढाही वेळ स्वतःसाठी घालायला नको आहे, पण मोबाईल घेऊन बसलीत
हॅलो, बोल.
बिग बॉस लागला असणार बरोबर.
एक दोन तास बसली बिग बॉस लागले बघितलं, तेच बिग बॉस.
अरे, गेम खेळायला.
आणि ह्यांची चर्चा क्लासला गेली किंवा कॉलेजला गेली की सांगत येते चर्चा काय, तर आज हां हे गेलं ना, मग ते मग रडायला लागलं, मग त्यांना पण बाहेर काढा, असल्या ह्यांच्या चर्चा बिग बॉसच्या, या कॉलेजच्या मुलांच्या. कदाचित तो काही जणांना माहिती असतील, काही पालकांना, तर काही माहिती नसेल तर हे माझ्यामुळे कदाचित कळेल आणि मग ते ती तुम्ही पालक कदाचित बघत असाल तर ते विचारता विचाराल तुम्ही मुलांना आणि ते माझ्यामुळे तुमचं बिंग फुटेल. तर असं होतं की ह्या चर्चा असल्या असतात त्यांच्या, की कोण काय झालं बिग बॉसमध्ये, आज काय झालं, काल काय झालं, ते बघा.
संपलं बिग बॉस.
तिच्या फोनवर घेते, कारण माझा फोन चार्जिंग लागला म्हणून तिच्या फोनवर घेते, म्हणून ते चालले.
ही व्हिडिओची क्लिप पाहतोय ना, ती आधीची म्हणजे आधीची म्हणजे कधीची सांगते की मी किचनची स्वच्छता वगैरे केलेली आहे, दोन पार्ट आपले टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर. तर तेव्हाचे आहे, कारण त्यात एका ह्याच्यात दिसलं असेल तुम्हाला की मी लावलेली, तर कुठे लावली, कशासाठी लावली हे सगळं सांगते. तर तेव्हा केले होतं, पण ते लावायची लावायची म्हटलं, पण मोठे होत होते व्हिडिओ, म्हणून म्हटलं नंतर लावूया. तर
झालेलं असं आहे की सिंकची माझी जी प्लॅस्टिकची आपण जी लावतो ना सिंकला, ती मधून अशी चीर पडते. असं एक दोन वेळा झालं असं, मला वाटतं मी दोन वेळा तरी बदलले. मला वाटतं दोन हजार वीस का एकवीसपासून दोन वेळा बदललं. बंद करायचा गॅस. तर ही आणली अशी स्टीलची आहे म्हणून आणली आहे. तर बघूया, मला वाटलं म्हटलं शेअर करावी, कारण प्लॅस्टिकची काय होतं काही ठिकाणी उंदीर पण, आमच्या इथं उंदीर नाहीत पण इथे चीर पडते बघा बहुतेक. आता ही वापरल्यावरच कळेल मला कसं काय होतंय. तर ही बेस्ट वाटते म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. तर जेव्हा कधी प्लॅस्टिकची होती तेव्हा एखाद वेळेला आणून बघावी, काय जास्त किंमत नसते याची, जास्त किंमत नाही आहे. एखाद्या वेळेस आणून जरी हे केलं तरी चालते. आता ही ओपन करून लावायला हवी. मग आता अल्युमिनियम आहे का काय कोणाशी, पण हे स्टीलची म्हणून तरी तिने दिली. काय फायबर आहे. तर ही ताणली जाते म्हणते इथे या भागात अशी एवढी बॉडी हा बघूया.
मला वाटतं हे आता उघडले ना तर मला वाटतं हे फायबरचं असणार असं वाटतंय. बघूया ते काय वापरल्यावर कळेल कसं काय काय किती बाबा टिकते काय.
मी पण पहिल्यांदाच लावते, बघूया काय रिझल्ट कसा. चला.